मित्रांनो, आज मी आलोय कवठे महांकाळमधल्या खास ठिकाणी. आपल्या कवठे महांकाळ शहरामध्ये नव्याने सुरू होत असलेल्या श्रद्धा डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटरच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आणि क्लिनिकच्या उद्घाटनासाठी विशेष मान्यवर उपस्थित होते. क्लिनिकच्या ओपनिंग सोबतच इथं आज सर्वप्रथम अत्याधुनिक दातांची उपचार पद्धती, इम्प्लांट टेक्नॉलॉजी आणि आधुनिक सुविधा मिळणार आहेत. मी सगळ्यात पहिल्यांदा डॉक्टर चेतन टोणे यांना भेटलो आणि त्यांना नवीन दवाखान्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की या दवाखान्यामध्ये कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज मिळणार आहेत. त्यामध्ये डिजिटल एक्सरे, दातांची सफाई, क्लिनिंग आणि पॉलिशिंग, रूट कॅनल ट्रीटमेंट, दात बसवणे व bridges, implant system, smile designing आणि पूर्णपणे हायजेनिक स्टेरिलायझेशन सेटअप. आणि मित्रांनो, बरोबर शुभ मुहूर्तावरती डॉक्टर BV Kolekar आणि डॉक्टर JD Mhetre यांच्या हस्ते उद्घाटन झाले. मित्रांनो, एक नवीन सुरुवात. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने डॉक्टर चेतन संगीता अशोक टोणे यांचे श्रद्धा दातांचा दवाखाना आणि इम्प्लांट सेंटर. तुम्हाला जर कोणतीही दातांसंबंधित समस्या असेल तर एक वेळ नक्की अवश्य भेट द्या.